आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक 12 ऑगस्ट 2024 पासून 3 दिवस प्रत्येक घरावर फडकणार तिरंगा. कुटुंबातील महिलांच्या हस्ते घरोघरी तिरंगा ध्वज फडकविण्याचे जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांचे आवाहन. लातूर, दिनांक 12 ऑगस्ट 2024. भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या स्मृती जनतेच्या मनात तेवत राहाव्यात आणि देशभक्तीची जाज्वल भावना कायमस्वरूपी त्यांच्या मनात राहावी, यासाठी 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट 2024 या कालावधीत हर घर तिरंगा अर्थात घरोघरी अभियान राबविण्यात येत आहे. या अंतर्गत 13 ते ऑगस्ट 15 या कालावधीत जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालय, खासगी आस्थापना आणि प्रत्येक घरावर तिरंगा ध्वज फडकविण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. जिल्ह्यातील प्रत्येक कुटुंबाने यंदा घरावर तिरंगा फडकविण्याचा मान कुटुंबातील महिला सदस्यांना देण्याचे आवाहन जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी केले आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे स्मरण करण्यासाठी 9 ऑगस्टपासून आयोजित उपक्रमांना नागरिक, विद्यार्थी यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. हर घर तिरंगा अभियानात 13 ते ऑगस्ट 15 या कालावधीत नागरिकांनी आपल्या घरांवर तिरंगा ध्वज फडकविण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या उपक्रमात सर्वांनी उत्साहपूर्ण वातावरणात सहभागी व्हावे. तसेच यंदा घरावर ध्वज फडकविण्याचा मान कुटुंबातील महिला सदस्यांना देऊन आगळावेगळा आदर्श निर्माण घेण्यासाठी प्रत्येक कुटुंबाने पुढाकार घ्यावा. राष्ट्रीय वेशभूषा करून सर्वांनी 13 ते ऑगस्ट 15 दरम्यान घरोघरी ध्वज फडकावून या उपक्रमात सहभागी व्हावे.